पोलीस ठाणे चंदनझिरा हद्दीतील मोबाईल चोरी करणारा निष्पन्न आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. पोलीस ठाणे चंदनझिरा येथे फिर्यादी नामे पवन कुमार साहू, वय वर्ष 18, कंपनी कॉलनी, चंदनझिरा यांनी फिर्याद दिली होती की आरोपितांनी लिफ्ट देण्याच्या वाहनाने मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील 11,350 रुपयाचा मुद्देमाल, ज्यात मोबाईल, रोख रक्कम व मनगटी घड्याळ बळजबरीने हिसकावून नेली म्हणून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी सूचना दिल्या होत्या. त्यावरून सदर गुन्ह्यातील आरोपीबाबत माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदर माहिती मिळाली की गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी दुर्गेश शिवाजीराव नवघरे, राहणार नूतन वसाहत, जुना जालना, हा घाटी रोड, जालना येथे असल्याबाबत माहिती मिळाल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे.